तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. एकीकडे महायुती सरकारकडून कोट्यवधींच्या बाता, दुसरीकडे खरेदी केंद्रांवरील प्रतीक्षेमुळे सोयाबीन शेतकऱ्यांचा प्राण डोळ्यात आला. आधी बारदाना नव्हता म्हणून सोयाबीन विक्री रखडली, आता खरेदी केंद्राबाहेर विक्रीसाठी रांगच रांग आहे. त्यामुळे हजारो शेतकरी हमीभावाने सोयाबीन विक्रीसाठी प्रतीक्षा करतायत. महात्मा फुले जन आरोग्य विमा योजनेला भ्रष्टाचाराचे ग्रहण, योजनेच्या संलग्नतेसाठी रुग्णालयांची वाटमारी. सततच्या पावसाने नुकसान झालेल्या विदर्भातील संत्रा उत्पादकांना तब्बल 165 कोटींची नुकसान भरपाई, मात्र नागपूरला दीड दमडी सुद्धा नाही. या नुकसान भरपाईमध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वर्धा या 4 जिल्ह्यातील 55,129 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली. वाढवलेल्या मतदारांमुळे महायुतीचा विजय, पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप. एका पत्त्यावर जवळपास 5,000 मतांची नोंदणी. पीक विमा योजनेतील घोटाळ्याची चौकशी सुरू, उपमुख्यमंत्री पवारांचा शेतकऱ्यांना इशारा. योजनांबाबत कठोर निर्णय घेण्याची वेळ येऊ देऊ नका, असा इशारा त्यांनी शेतकऱ्यांना दिलाय. इंदापूर येथील कृषी प्रदर्शनात उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी त्यांनी पीक विमा योजनेतील घोटाळ्याबाबत कारवाई करण्याचे संकेत दिलेत. पुरुषांच्या तुलनेत महिलांना दीर्घकाळ कोविड होण्याचा धोका 31% जास्त, अभ्यासात खुलासा. माझ्या बापाला हालहाल करून मारलं, कराडच्या पोटात दुखलं तर एवढी दया का? सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मुंबईत जन आक्रोश मोर्चा. कृषी यंत्रासाठी थेट अनुदान, फळ उत्पादकांना वाहतूक खर्च देण्याचा विचार, कृषी मंत्री चव्हाण यांनी माहिती दिली. शेतकऱ्यांना मिळणारा भाव आणि ग्राहकांना संबंधित शेतमालासाठी मोजावी लागणारी किंमत यामध्ये मोठी तफावत आहे. आम्ही 10 मुद्दे मसुदा असणारा फॉर्म्युला तयार केलेला आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवून उत्पादन खर्च कमी करण्याचं काम करणार आहोत, असं प्रतिपादन चव्हाण यांनी यावेळी केलंय. लाडक्या बहिणींकडे सरकारचं लक्ष, परंतु शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष. शेतमालाचे भाव पडल्याने शेतकरी त्रस्त. शेतकरी वर्षभर माल पिकवतो, मात्र हा माल घेऊन तो जेव्हा बाजारात जातो तेव्हा दर पडलेले असतात. यंदा वर्षभर सोयाबीनचा दर 5,000च्या वर गेला नाही. शासनाने हमीभावाने सोयाबीन खरेदी सुरू केली. पोकराचा दुसरा टप्पा राबवण्यात येणार, राज्य सरकारच्या हालचाली सुरू. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दुसऱ्या टप्प्यात 21 जिल्ह्यांचा समावेश असून 6,959 गावांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच जागतिक बँकेच्या आर्थिक मदतीने 6,000 कोटी रुपयांच्या योजनेला मान्यता दिली आहे. निवडणूक आयोगावर काँग्रेसचा पुन्हा हल्ला, आयोगाची कार्यशैली संविधानाची थट्टा करत आहे, मल्लिकार्जुन खरगे यांचा हल्ला.
तुरीची हमीभावाने खरेदी सुरू करून बोनस द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. देशात यंदा तुरीची लागवड 14% वाढली. महाराष्ट्रातील लागवड वाढली, त्यामुळे यंदा उत्पादन वाढीचे अंदाज आहे. त्यामुळे नवीन तूर बाजारात दाखल होण्याच्या आधीच बाजारात तुरीचे भाव पडलेत. डॉक्टर आंबेडकरांच्या संविधानानुसार हिंदू राष्ट्र सुरू, इस्लाम राष्ट्र बनवण्याचे मनसुबे खपवून घेणार नाही, नितेश राणेंचा स्पष्ट इशारा. नाफेडच्या संदेशाची 4 लाख सोयाबीन उत्पादकांना प्रतीक्षा, खरेदीला केवळ 5 दिवसांचीच मुदत. राज्यात नाफेड आणि NCCF कडे हमीभावाने सोयाबीन विक्रीसाठी राज्यात 7,64,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केली. त्यापैकी आतापर्यंत 3,60,000 शेतकऱ्यांकडून सोयाबीनची खरेदी करण्यात आली. शरद पवार आजारी, 4 दिवसांचे कार्यक्रम रद्द. शरद पवार यांना कफ झाल्याने बोलताना त्रास होत आहे, त्यामुळे 4 दिवसांचे कार्यक्रम रद्द होणार. अर्थसंकल्पात सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा मिळणार, योजनेच्या रकमेत वाढ होणार. 1 फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारमन अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात सामान्य जनतेने मोठ्या अपेक्षा ठेवलेल्या आहेत. जगातील सर्वात उंच चिनाब रेल्वे पुलावर वंदे भारतची यशस्वी चाचणी. पॉसवरील व्यवहारामुळे वाढली कृषी केंद्र संचालकांची डोकेदुखी, तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण मशीन देण्याची केली जाते मागणी. शेतकऱ्यांची गरज लक्षात घेता केवळ आधार कार्डचा अंगठा लागत नसल्यामुळे अशावेळी नाईलाजास्तव शेतकऱ्यांना रासायनिक खते उपलब्ध करून दिले जाते. लातूरनंतर आता नांदेडमध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव, मृत कोंबड्यांचा अहवाल आढळला पॉझिटिव्ह. अकोला जिल्ह्यात सोयाबीन खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण. सोयाबीन खरेदीला एकीकडे वेग आलेला असताना अकोला जिल्ह्यात खरेदीचे उद्दिष्ट आटोपल्याने पुन्हा ही प्रक्रिया थांबलेली आहे. राहुल गांधी भ्रष्टाचारांच्या यादीत, इंडिया आघाडीत पुन्हा वितुष्ट, काँग्रेस व आपमध्ये पुन्हा पोस्टर वॉर. वायदे बाजाराविषयी हवे ठोस धोरण. महागाई वाढली की सरकार पहिला दोष देते वायदे बाजाराला. सट्टेबाजीचे कारण पुढे करत सरकार वायदेबाजी करते. मागील 3 वर्षांपासून 7 शेतीमालांच्या वायद्यांवर बंदी आहे. बुलढाण्यात 103 जलनमुने सदोष, केस गळती झालेल्या गावातील पाणी दूषित. रुग्णालयात वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट, अधिकारी अडचणीत येणार. दमानियांच्या भेटीला धनंजय देशमुख. कराडच्या खातिरदारीसाठी रुग्णालय प्रशासनाने सर्जिकल वार्डमधील 11 बेड रिकामे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सुरक्षेच्या नावाखाली कराडला चकाचक वार्डात ठेवले गेले होते. कराडच्या सर्व तपासण्या केल्यानंतर तो ठणठणीत आहे असा रिपोर्ट डॉक्टरांनी दिला, त्यामुळे त्याला डिस्चार्ज मिळाला.
निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, काँग्रेसची मागणी. विधानसभेत भाजपने घोटाळा केल्याचा आरोप. नाशिकमध्ये 100 एकरावरचा कांदा तणनाशक फवारणीमुळे नष्ट. रात्री उशिरा कृषी मंत्री शेतकऱ्याच्या बांधावर. कळवण उपविभागीय कृषी अधिकारी अशोक डमाले यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनामे करण्याचे निर्देश दिले. सैफ अली खानवरील हल्ल्यात संशयित म्हणून ताब्यात घेतलेल्या तरुणाचे हाल, नोकरी गेली, लग्नही मोडलं. धनंजय मुंडेंना शिक्षा द्या, वाल्मिक कराड संदर्भातील प्रश्नावर भुजबळ अगदी स्पष्टच बोलले. छगन भुजबळ हे मागील काही काळापासून नाराज असल्याची चर्चा होत असतानाच त्यांनी सध्या चर्चेत असलेल्या धनंजय मुंडेंबद्दल भाष्य केले. 10,500 विधवांना 1.30 कोटींचे अर्थसहाय्य. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजनेचा गरीब कुटुंबांना लाभ. पुण्यात मेंदू व्हायरसचं थैमान, GBS रुग्णांची संख्या 100 पार, अनेक जण व्हेंटिलेटरवर. आकाश क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी, एकाच वेळी 4 लक्ष्यांवर मारा करण्यास सक्षम. आपच्या नवीन सरकारमध्ये सिसोदिया होणार उपमुख्यमंत्री, अरविंद केजरीवालांनी निवडणुकीपूर्वीच केली घोषणा. सरपंच खून प्रकरणात मोठी अपडेट. घुलेच्या पोलीस कोठडीसाठी कोर्टात अर्ज, मुख्य आरोपी विरोधात महत्त्वाचे पुरावे. SITने विशेष मकोका कोर्टाकडे अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू केली असून सुदर्शन घुलेच्या SIT कोठडीची मागणी करण्यात येत आहे. कोर्टाने हा अर्ज मंजूर केल्यानंतर घुले पुन्हा SITच्या ताब्यात असेल. उत्तराखंडमध्ये आजपासून समान नागरी संहिता लागू होणार. लग्न आणि लिव्ह इन नोंदणी अनिवार्य. समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य बनणार. कृषी यंत्रासाठी थेट अनुदान, फळ उत्पादकांना वाहतूक खर्च देण्याचा विचार, कृषी मंत्री चव्हाण यांनी माहिती दिली. शेतकऱ्यांना मिळणारा भाव आणि ग्राहकांना संबंधित शेतमालासाठी मोजावी लागणारी किंमत यामध्ये मोठी तफावत आहे. आम्ही 10 मुद्दे असणारा एक फॉर्म्युला तयार केलाय, ज्यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवून उत्पादन खर्च कमी करण्याचं काम करत आहोत, असं प्रतिपादन चव्हाण यांनी यावेळी केलं. ST भाडेवाढी विरोधात ठाकरे गट आक्रमक, राज्यभर चक्काजाम आंदोलन. राज्य परिवहन विभागाकडून 24 जानेवारीपासून STची भाडेवाढ केली आणि या विरोधात ठाकरे गटाकडून सोमवारपासून जोरदार आंदोलन करण्यात येणार आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी सांगली जिल्ह्यातील गावकरी एकवटले. 12 ग्रामपंचायतीचा महामार्ग रद्दचा ठराव. शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनीची मोजणी आणि रेखांकनालाही शासनाने मंजुरी देऊन कामाला गती देण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.